राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांनी कर्मचाऱ्यांच्या समोरच्या भाषणामध्ये अर्थ खात्यासारखं नालाय खतं नाही अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट केलं या स्टेटमेंटच्या अनुषंगानं वेगळ्या पद्धतीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे महायुतीमध्ये एकमेकांच्या बद्दल समन्वय नसल्याची चर्चा सुरू झालेली आहे यापूर्वी तानाजी सावंत यांनी उलटी येण्याचं वक्तव्य केलं त्याच्यानंतर आता गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्याला नालायक खातं म्हटलं त्याच्यातून महाराष्ट्रातील जनतेचा गैरसमज निर्माण होतोय आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा संताप त्यातून तयार होतो कदाचित गुलाबराव पाटील यांना अर्थ खात्याच्या प्रशासकीय कार्यपद्धतीच्या संदर्भात भाष्य करायचं असावं अर्थ खातं हे पैशाचा हिशोब ठेवणारं आणि प्रत्येक पैशाचा विनियोग जो आहे तो नियमाप्रमाणे कायद्याच्या चौकटीत राहून होणं याच्याकरता अतिशय बारकाईनं काम करणारं ते खातं असतं सर्व विभागाच्या फाईल ह्या अर्थ विभागाच्या माध्यमातूनच पुढे जात असतात येणारा पैसा आणि जाणाऱ्या पैशाचा ताळमेळ ठेवण्याच्या करता त्या खात्याची यंत्रणा काम करत असते त्यामुळं साहजिकच आहे की त्या ठिकाणी फायली क्लिअर होण्याच्या करता वेळ लागू शकतो ती प्रशासकीय पातळीवरची बाब असते अजितदादांच्याकडे एकदा संबंधित अधिकाऱ्यांकडे गेलेली फाईल पॉझिटिव्ह होऊन आल्यानंतर तात्काळ तिचं निर्गती केली जाते त्या संदर्भानं गुलाबराव पाटलांचं जर स्टेटमेंट बघितलं तर त्यांनी त्या खात्याच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजरच्या संदर्भामध्ये ते भाष्य केलं का अजितदादांच्या संदर्भानं भाष्य केलं याचा खुलासा होण्याची आवश्यकता आहे कारण महायुतीमध्ये एकत्रित सरकारमध्ये काम करत असताना मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये सर्वजण एकोप्यानं काम करत असताना मंत्र्यांच्या वेगवेगळ्या स्टेटमेंटमुळं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो कार्यकर्त्यांमध्ये चीड निर्माण होते कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण होते ही वस्तुस्थिती स्वीकारण्याची गरज आहे आमच्याही कार्यकर्त्यांकडून किंवा आमच्यासारख्या प्रवक्त्यांकडून सुद्धा महायुतीमधल्या इतर पक्षाच्या नेत्यांच्याबद्दल दुसरं स्टेटमेंट चुकीचं गेल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा या बाबतीमध्ये राग येणं साहजिक आहे आणि हे सगळं समजून घेता आपला एकमेकांमधला समन्वय राहावा याच्याकरिता म्हणून एकत्रितरित्या बसलं पाहिजे एकत्रितरित्या आपण कशा पद्धतीनं या बाबतीमध्ये पुढे गेलं पाहिजे याचा विचारविनिमय होण्याची आवश्यकता आहे आपण जर एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत तर अशा पद्धतीची स्टेटमेंट येणं हे उद्याच्या काळामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना ते योग्य राहणार नाही आपल्यामधला समन्वय जो आहे तो प्रकर्षानं समोर दिसला पाहिजे आता सध्या या वेगवेगळ्या स्टेटमेंटमुळं कारण नसताना गैरसमज निर्माण होत आहे तर सर्वच बाजूंनी आमच्या सकट सर्व महायुतीतल्या घटक पक्षांनी या संदर्भातली काळजी घेण्याची गरज आहे विशेषतः जे जबाबदार पदावर आहेत त्यांनी तर आधी काळजी घेण्याची आवश्यकता समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा